तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी हे जे माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे तो शेतकरी ॲग्रो न्यूज या वेबसाईटवरून घेतलेली आहे. ही वेबसाईट आहे शेतकरी ॲग्रो न्यूज नावाची. मातीचा माठ देतो अचूक माहिती, कसं ते पाहू आजच्या या व्हिडिओमधनं. देशाच्या विकासात योगदान देणारं हवामानशास्त्रज्ञ तुमच्या घरात आहेत आणि तुम्हाला माहिती नाही. माठ हा खरा हवामानशास्त्रज्ञ आहे आणि जर आम्ही तुम्हाला असं सांगितलं तर तुम्ही निघून जाल, पण मंडळी ही गोष्ट खरी आहे. त्यामागं पारंपरिक विज्ञान आहे. माठ हा तुमच्या घरातला हवामानशास्त्रज्ञ आहे. माठ म्हणजे मातीचं भांडं. या मातीच्या भांड्याच्या भिंतीवर मोठ्या प्रमाणात सूक्ष्म असे छिद्र असतात. काही पाण्याचे रेणू नियमितपणे या छिद्रांमधून बाहेर पडत असतात. कोशिका क्रियेमुळे किंवा कोशिका क्रियेमुळे अतिशय बारीक नळ्यांमध्ये अगदी अरुंद जागेत कोणत्याही मदतीशिवाय किंवा गुरुत्वाकर्षणासारख्या कोणत्याही बाह्य शक्तीच्या विरुद्ध पाणी काढलं जातं. तीच प्रक्रिया शेतातील सूक्ष्म छिद्रांमध्येही होते. यातून बाहेर पडणाऱ्या पाण्याचे सतत बाष्पीभवन होत राहते. यासाठी बाष्पीभवनासाठी चटईमध्ये सोडलेल्या पाण्यातून आवश्यक असलेली सुप्त उष्णता ते शोषून घेतं. परिणामी माठाच्या आत उरलेलं पाणी त्याची उष्णता गमावतं आणि थंड होतं. ही प्रक्रिया सातत्याने सुरू असते. माठ हे हवामानशास्त्रज्ञ आहे. स्थळ आणि वेळेनुसार मान्सूनच्या पावसाच्या आगमनाबाबत दुरुस्त आणि वेगवेगळ्या टप्प्यांवर आदिवासींना सावध करणारा हवामानशास्त्रज्ञ म्हणजे माठ. सुपर कॉम्प्युटरच्या अनुपस्थितीत मान्सूनच्या पावसाचा मागोवा घेण्यासाठी भारताच्या तथाकथित अडाणी पूर्वजांनी शोधलेलं एक पारंपरिक साधं उपकरण भौतिकशास्त्रांच्या नियमांवर आधारित आहे. तर मंडळी, मा माठ हे हवामानशास्त्रज्ञ आहे, कारण विशिष्ट पद्धतीने आणि विशेष मातीच्या मिश्रणाने बांधलेल्या माठात जे पाणी नेहमी थंड असतं ते पावसाळा सुरू होण्यापूर्वी अचानक थंड होणं बंद होतं. कारण या भागातून गळती होणाऱ्या पाण्यामध्ये बाष्पीभवन होण्यास दोन हजार दोनशे पन्नास किलो जूल प्रति किलोग्राम इतकी उष्णता नसते. असं होण्यासाठी मुख्यतः दोन कारणं आहेत: वातावरणातील आर्द्रता वाढणं आणि तापमानात घट होणं. एवढंच नाही तर पावसाळ्यापूर्वी माठाचे पाणी गरम होतं. यामागे शास्त्र शास्त्र आहे. आर्द्रता आणि तापमानाच्या संदर्भात विशिष्ट समतोल गाठल्यानंतर वातावरणात अशा प्रक्रिया होतात. मान्सून मिशनवर खर्च. जुलै दोन हजार तेवीसमध्ये ढगफुटी आणि नैसर्गिक आपत्ती पाहता केंद्र सरकारने आपत्ती निवारणासाठी मार्गदर्शक तत्त्वे शिथिल करून सात हजार पाचशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी जारी केला आहे. यामध्ये maharashtra ला एक हजार दोन चारशे वीस कोटी ऐंशी लाख रुपये देण्यात आलेत. दोन हजार एकवीस बावीसच्या अर्थसंकल्पात विज्ञानाशी संबंधित मंत्रालयाने सुमारे पंधरा हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. एक हजार आठशे सत्त्याण्णव पॉईंट तेरा कोटी रुपये स्वतंत्रपणे पृथ्वी आणि विज्ञान मंत्रालयाला देण्यात आले आहेत, ज्याच्या अधिकार क्षेत्रात अधिकृत हवामान माहिती प्रणाली कार्य करते. दो जून दोन हजार एकोणावीसपर्यंत भारत सरकारने इस्रोच्या चंद्रयान टू मोहिमेसाठी नऊशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची तरतूद केली, तर शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी मान्सून मिशनवर बाराशे कोटी रुपयांहून अधिक खर्च करण्यात आला. दोन हजार अकराच्या अधिकृत आकडेवारीनुसार भारताच्या अधिकृत हवामान संस्थेने वार्षिक बजेट तीन पॉईंट बावन्न अब्ज रुपयांपेक्षा जास्त होतं. भारतात सहा लाख अडतीस हजार सहाशे तीनशे पासष्ट गाव आहेत. क्रांतिकारी निर्णय घेऊन या सर्व गावांमध्ये माठ इन्स्टॉलेशन आणि ऑपरेशन आवश्यक आहे. जास्तीत जास्त एक हजार रुपये खर्च गृहीत धरला तरी हजारी माठ संपूर्ण देशासाठी फायदेशीर ठरू शकतो. भारतात माठांची एकूण किंमत फक्त आणि फक्त त्रेसष्ट कोटी त्र्याऐंशी लाख पासष्ट हजार इतकी होऊ शकते. तीन पॉईंट बावन्न अब्ज रुपयांच्या तुलनेत ही रक्कम खूपच कमी आहे. मान्सून मिशनवर खर्च केलेल्या बाराशे कोटी रुपयांच्या केवळ झिरो पॉईंट चप चोपन्न टक्के आहे. त्यामुळे आपल्या भविष्यातल्या आर्थिक विकासासाठी माठ हा उपयुक्त ठरतो. एसी कॅबिनमध्ये बसून हवेत गप्पा मारणाऱ्या पंडितांना माठ ही अंधश्रद्धा वाटेल, पण हे सत्य सूर्यप्रकाशा इतकं प्रखर वैज्ञानिक सत्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक करून देशाची अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करण्याचा धोका पत्करना पत्करणाऱ्यांनी पंचक्रोशीत मान्सूनच्या पावसाची अचूक माहिती देत असताना माठांचा देखील अभ्यास करायला लाजू नये.